ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Neeraj Vinod Bhurani's Spacecraft Interiors. Your space, our craft. Experienced and professional team. No hidden charges. Luxurious designs. Spacecraft Interiors. Your space, our craft.
Ambernath आणि उल्हासनगर शहराच्या मध्यावर असलेल्या गायकवाडपाडा परिसरात गावगुंडांनी गाड्यांची आणि घराची तोडफोड केली आहे. या गावगुंडांनी तीक्ष्ण हत्यारांच्या साहाय्याने गाड्यांची आणि घरांची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. यात सराईत आरोपी असलेला राहुल गायकवाड आणि त्याच्या साथीदार फायटर यांनी रात्रीच्या सुमारास गाड्यांची तोडफोड केली. शिवाय घरांना देखील त्यांनी लक्ष्य केले. काही गुन्ह्यांमध्ये फरार असलेला राहुल गायकवाड हा परिसरात जाऊन दहशत माजवत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान अंबरनाथ शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत सराईत आरोपी राहुलला अटक केली आहे, तर त्याचा साथीदार फायटर फरार झाला आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.